MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
सौ भारती कांबळे यांनी अहिवळे ज्योती सोमनाथ यांना माणदेशी महिला सहकारी बँक लिमिटेड म्हसवड शाखा वडूज येथील कर्जाला जामीन झाले होते, परंतु सदरची व्यक्ती ही सदर कर्ज न भरता दुसऱ्या ठिकाणी वास्तव्यास निघून गेली. माणदेशी महिला बँक वडूज शाखेमध्ये कर्जाला जामीन म्हणून सौ भारती कांबळे यांचं नाव असल्यानं माणदेशी महिला बँकेने सदर कर्जाची परतफेड 2 वर्षांपूर्वी पूर्णपणे केली आहे. परंतु सदरच्या कर्जाचा नीलचा दाखला बँकेनं सौ भारती कांबळे यांना दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी दिला आहे. कर्जाची परतफेड केल्यानंतरही सौ भारती कांबळे यांना कर्ज नीलचा दाखला दिला, परंतु त्यांच्या नावे जाणून बुजून 16,171 रकमेची नोंद ठेवली आहे. तसेच ऑनलाईन प्रक्रियेमध्ये त्यांच्या नावावर जमीन म्हणून सौ भारती कांबळे यांचं नाव दिसत आहे. माणदेशी महिला बँक वडूज शाखेमध्ये चौकशी केली असता वडूज येथील अधिकारी हे आमच्या वरिष्ठांना कळवतो आणि आमच्या वरिष्ठांनी सदरची 16,171 रुपये दिसत असलेली नोंद काढली आहे असं म्हणून आमची जाणून बुजून दिशाभूल करणारी उत्तरे सौ कांबळे यांना दिली. सदर बँकेमध्ये वारंवार जाऊन सुद्धा सदर बँकेतील अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्याशी अर्वाच्य भाषेत बोललेले आहेत. त्यांनी इतर बँकेकडे कर्ज मागणी केली असता त्यांच्या नावावर जामीनदार म्हणून 16,171 रुपयांची ऑनलाईन नोंद दिसत आहे. माणदेशी महिला बँकेची चौकशी करून त्वरित सौ कांबळे यांच्या नावावरील ऑनलाईन दिसणारी जामीनदार हटवण्याकामी त्यांनी अर्ज दिला होता. तसं न झाल्यास दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी वडूज तहसील कार्यालय येथे उपोषण करणार असं निवेदन त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय अधिकारी माण खटाव, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी कॅम्प वडूज, तहसीलदार खटाव वडूज सह दुय्यम निबंधक खटाव वडूज, पोलीस अधीक्षक वडूज पोलीस स्टेशन यांना आमरण उपोषणास बसणार असल्याचं निवेदन देऊन सौ भारती कांबळे तहसील कार्यालय वडूज या ठिकाणी उपोषणास बसले आहेत. आमरण उपोषणादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास पूर्णपणे माणदेशी महिला बँक आणि प्रशासन जबाबदार राहील असे सौ भारती कांबळे यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना सांगितलंय.
पोराला क्लासवर.
एका महिलेला मी जामीन झाली होती 2017 साली. ती त्या महिलेनं काही कर्ज भरलं नाही, ती गेली पळून. मग तिचं कर्ज मी भरलं माणदेशी बँकेनं. तरी पण माझं काही नील त्यांनी दाखवलं नाही. आज 3 वर्ष झालं माझं तसंच आहे. माझ्या सिबिलवर दाखवते, एकदा निघते, 2-4 महिन्यानं परत दिसते. मग हे माझं कायमस्वरूपी नाही दिसलं पाहिजे. आणि मला माणदेशी बँकेकडून ह्या 2-3 वर्षात मला भरपूर त्रास झाला. मी तिथं चकरा घालून येते, काढलंय तुमच्या नावावरचं, काढलंय तुमच्या नावावरचं, माझ्या नावावरचं काहीच काढलेलं नाही त्यांनी. आणि ती काही कॉपरेट पण मला करत नाहीत. आणि हे माझं आंदोलन त्यांनी माझ्या सिबिलवरचं काढल्याशिवाय मी काही उठवणार नाही, काही जरी झालं तरी. इथं माझा जीव गेला तरी चालेल. मला न्याय भेट जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी आंदोलन उठवत नाही, ठेवणार.
तुम्ही काय पत्र दिले का यांना?
NOC बी दिली नुसती.
NOC देऊन काय करायचंय?
पण हो, ह्यांना दाखवतोय ना सिस्टमला.
माझ्या सिस्टीम.
जे आपण ज्या कंपनीला
ते सांगतो मग काय विषय काय ते एकदा सांगा.
हे त्यांनी मला दिलंय.
NOC बी दिली.
आमचं ते नील आहे म्हणून नीलचा दाखला येतो. नुसता नीलचा दाखला देऊन दादा आता चालतं का? ऑनलाईनला दिसतं सगळं. तुम्ही ऑनलाईन वरचं माझं काढा ना.
बरं, आमचं कर्ज बी येऊन पडले दुसरं, ते म्हणतात गॅरंटेड आहे. ह्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचं अपडेट नसेल सॉफ्टवेअर. आता ती एवढ्या बायकासनी कर्ज देतात, ती येडे आहेत का?
अपडेट नसेल तुमचीच बँक
अशी म्हणतात ते.
रिपोर्ट तर आम्ही नाही ना मॅडम.
आहे का तो बघा, असे बोलतात.
रिपोर्ट तर रन केलेले आहेत.
मग तुमचा प्रॉब्लेम आहे तो, तुमच्या बँकेचा प्रॉब्लेम आहे.
मॅडम, ऐका ना, असं नाही बोलायचं.
नाही नाही, ऐका ना सर, ऐका.
ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. तुमचे सभासद आहेत ते, कर्जदार जामीनदार झालेत ते.
मान्य आहे सर.
हा, मग तुम्ही असं नाही बोलायचं की आमची सिस्टम- आता
अहो, पैसे सगळं सर, मी त्या बाईची पेड केले.
आमची सिस्टीम नाही सर, मी काय सांगते, ते जे म्हणतात इक्विफॅक्सला आत्ता मी रन करून आली आणि तिथं दिसतंय.
मी भरलेत पैसे सगळे.
इक्विफॅक्सचा रिपोर्ट आत्ता आम्ही पण रन केलेला आहे. आमचा जो रन केलेला आहे त्याची प्रिंट त्याला क्लोज दिसतंय सर.
तुमच्या ह्याला दिसतच तुमच्या ह्याला दिसत नाही, पण मी बघते तिथं दिसतंय.
मग आता सर काय करायचं? असं नाही की आमच्या बँकेचा आम्ही रिपोर्ट काढला.
आता तुम्हाला दाखवलं का नाही जस्ट मी?
काढला, सिबिलचा काढलाय, हाय मार्कचा काढलाय.
बघितलं की आशीर्वादला बी
आशीर्वादला पण दिसत होतं.
ते बी इकोफॅक्सलाच बघत होते आशीर्वादवाले. ते दुसऱ्या बँकेवर बी त्याच्यावर दिसते बरं का, ते बी दाखव.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.